असलेली सगळीच सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, आज आपण बघत असाल की आपण मागच्या 10 वर्षामध्ये, आपल्या 10 वर्षामध्ये आदरणीय दांडेगावकर साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण भागात सुद्धा मुस्लिम समाज राहतो त्या ठिकाणी आपले जे स्मशानभूमीचे कंपाऊंड वॉल येतं ते सगळेच प्रश्न मार्गी लावण्याचा प्रश्न होता. त्या संदर्भामध्ये आदरणीय दांडेगावकर साहेबांनी काम केलं. त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना त्यांनी सांगितलेलं आहे की काम करत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आत्ताच अत्यंत अभिमानानं सांगता येईल की ज्या समाज ज्यासाठी आपण कुरुंदा असन, गिरगाव असन, त्याच्यानंतर बाबुळगाव असन, त्याच्यानंतर जवळा बाजार असन, छोट्यातल्या छोट्यात समाज जरी असला तरी त्या त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे जे कब्रस्तानचे संरक्षण भिंत असतील, त्यानंतर आपल्या इथं सगळ्यात अगोदर पण त्या सत्तेमधून आपल्या इथं काय खेचून आणायचं आणि आपला विकास कशा पद्धतीने करायचा. जर तिथं 2019ला आपण ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस आपण 4 वाक्य तिथं सभागृहामध्ये बोललो होतो की पूर्ण बॅरेजेस झाले पाहिजे, मेडिकल कॉलेज आपल्या इथं आलं पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला इथलं एक मॉडर्न मार्केटचं काम होतं ते सुद्धा पुढे गेलं पाहिजे. 2019ला बोललो आणि त्यानंतर 17 सप्टेंबरला 2023ला आपल्या इथं जवळपास 9 वर्षानंतर मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या पूर्वसंध्येला कॅबिनेट बैठक होती, त्यावेळेस आम्ही त्यांना भेटलो साहेबाला आणि सगळे मुद्दे काढून घेतले व ते मग नगरोत्थानच्या माध्यमातून तिथं जवळपास या सगळ्या DP रोडसाठी, अंडरग्राऊंड आपल्या नाल्यासाठी आज 100 कोटी रुपयाचा निधी आपला झालेला आहे. प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेली आहे. 4 पर्यंत हा पैसा येणार आहे. आज शादीखाने असतील, प्रत्येक गावामध्ये आपण जर बघत असाल जिथं मुस्लिम समाज आहे तिथं प्रत्येक ठिकाणी 10 लाख, 20 लाख, 25 लाख रुपये आपण कब्रस्तानचे संरक्षण भिंती की ज्या भिंती तिथं प्रत्येक गावामध्ये हा समाज छोटा असल्यामुळं त्यांच्या त्या सिक्युरिटीसाठी, कारण वसमतचे सगळे कंपाऊंड वॉल मला आपल्याला सत्तेसोबतही जावं लागते, पण त्यांची विचारधारा आपण कधीही स्वीकारणार नाहीत. आपण धर्मनिरपेक्ष पक्षाचे आहेत. आपण आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब असतील, काँग्रेसचे अब्दुल हाफिज साहेब असतील, पद्धतीनंच आपण पुढे काम करणार. निवडणूक राजकारण या गोष्टीपेक्षा आपले माणसं महत्वाचे आहेत. आपल्याला ऐकून शादीखाना आणलेला नाही, तुम्ही मला मतदान केलं म्हणून मतदानामधून मला जी ताकद भेटली त्या ताकदीचा उपयोग करून आपण या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही कुठे माध्यमातून आम्ही सुरू केलं आणि धनंजय मुंडे साहेबाकडे गेलो. बुवा म्हणलं आमचं मॉडर्न मार्केटची जागा गेली, आता आम्हाला कशासाठी जागा पाहिजे, आम्हाला आता म्हणलं मार्केट कमिटीसाठी तरी कमीत कमी जागा द्या. ती शिष्टमंडळ घेऊन गेलो. ही आपली काही मंडळी होती ती सगळेजण आले. ते म्हणले बा आम्हाला मुंबईला यायला होतं, आम्ही तुम्हाला भेटायला. म्हणले या इकडे. सगळ्या इकडे चर्चा सुरू झाली की राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा शहर अध्यक्ष नेमणार म्हणून. मी म्हणलं बिलकुल नाही, राज केलं पाहिजे. फक्त यायचं मुसलमानाचं मतदान काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना घ्यायचं का? का या मतदानाच्या माध्यमातून या लोकांना काहीतरी द्यावं लागेल ना आपल्याला. मग कोण मुख्यमंत्री, कोण फडणवीस असो का अजितदादा असो का अजून कोणी असो, मी या लोकांचं जर काम होत असलं तर मी कोणीकडे जाणार.
त्याला काही मंडळी येऊन तिथं म्हणले की बाबा या महायुतीच्या बैठकीमध्ये गेलो. महायुतीच्या बैठकीत जाऊन सुद्धा अभिमानानं मी सांगतो, मी सांगितलं मी धर्मनिरपेक्ष पक्षाचा आहे. ज्या पद्धतीनं शिवसेनेनं तिथं आता समज शिवसेनेला पाठिंबा दिला होता, तुम्ही जातीवादी आहेत, तुम्ही आज भाजपचं गव्हर्नमेंट आले, तुम्ही जातीवादी आहेत. आम्ही धर्मनिरपेक्ष पक्षाचे आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर याच्या विचारसरणीवर काम करणार. विकास कामं करण्यासाठी कोण्याही स्टेजवर गेलो असतो तरी सुद्धा आम्ही तुमचे, तुम्ही स्वीकारलं तरी आहेत, नाही स्वीकारलं तरी आहेत. आणि या कामासाठी
राजू भैया ने खुले दिल से आपके साथ और आपके सामने बात रखी है. जो दिल में है वही ओठों पे लाया है. जो भी वो रोल अदा कर रहे हैं वो अवाम के लिए, इस कॉन्स्टिट्यूएंसी के लिए, लोगों के लिए वो रोल अदा कर रहे हैं. मुझे पूछा जाता है कि राजू भैया अजित पवार की तरफ है या शरद पवार की तरफ है. मैं जवाब दूंगा, राजू भैया आवाम की तरफ से और आवाम के लिए. जैसा गाय दूध देती के नहीं, भैंस दूध देती के नहीं, उसके दिखने पर नहीं जाते, वैसा आदमी कहाँ यहाँ हो वहाँ हो, वो अपना काम कर रहा है कि नहीं, इतना ही बसमत वालों से मैं गुजारिश करूंगा कि उतनी नज़र आप रखो. अभी बसमत के लिए अंडरग्राउंड ड्रेनेज आया है और हफीज़ भाई ने जिसका जिक्र किया बाईपास, वो बाईपास के लिए भी ज़रूर कोशिश करेंगे वाले. इसमें चुनाव कभी भी एक राजू भैया नवघरे का, दांडेगावकर का, हफीज़ भाई का नहीं रहता. हम हमारा नुमाइंदा चुनते हैं.
जो आज हमारे बसमत शहर में एक शादी खाने का आज पाया भरनी यानी कि भूमि पूजन दांडेगावकर साहब के हाथ से किया गया. बसमत शहर के लिए, बसमत के अवाम के लिए एक शादी खाने की मांगनी बहुत ज़माने से थी. दांडेगावकर साहब जब राज्य मंत्री बने जब भी मांगनी थी, लेकिन उसका मुहूर्त नहीं लगा और आज उसका मुहूर्त हुआ. पहले बजट भी बहुत कम रहते थे. राजू भैया खुश नसीब है कि उनके पीरियड में बहुत सारा बजट शहर में हुए. उसके लिए मैं राजू भैया नवघरे का शुक्रिया अदा करूंगा. और भी बहुत सारी मूलभूत सुविधा बसमत शहर के लिए बहुत ज़रूरी है. जैसा बसमत शहर के लिए बाईपास की सख्त ज़रूरत है. एक्सीडेंट भी बहुत वो रास्ते पे हो रहे हैं, तो मेरी राजू भैया नवघरे से गुजारिश है कि मौका अच्छा है, तवा गर्म है और सेकने की ज़रूरत है, तो झट एक बाईपास मंजूर करके लेके बसमत की आवाम का एक मसला हल करे. ऐसी करते हुए मैं फिर एक बार उनका शुक्रिया अदा करता हूँ.